नमस्कार मित्रांनो, आज आपण संध्याकाळच्या गहन विचारांवर चर्चा करणार आहोत जे तुमचे जीवन बदलू शकतात. तुमच्या मनावर एक नवा दृष्टिकोन ठेवायला तयार आहात का? व्हिडिओ पूर्ण पहा, तुमचे जीवन खूप बदलू शकतं. संध्याकाळी दिवसभराच्या धावपळीवर थांबून थोडा वेळ स्वतःसाठी घालवायला हवे. संध्याकाळ म्हणजे त्या शांततेचे क्षण जिथे आपल्याला आपल्या जीवनावर विचार करण्याची संधी मिळते. आज आपण संध्याकाळी असे काही विचार करणार आहोत जे तुमच्या आयुष्याला सकारात्मक दिशा देऊ शकतात. आपल्या विचारांचा प्रभाव. तुम्ही आज काय विचारले त्याचा परिणाम उद्याच्या जीवनावर होतो. संध्याकाळी प्रत्येक विचाराच्या मागे सकारात्मकतेचा शोध घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्येक विचार तुमच्या मानसिकतेवर प्रभाव टाकतो आणि तुमच्या जीवनावर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच प्रत्येक संध्याकाळी आता मी काय करू शकतो हे विचार करा. ध्यान आणि शांती. संध्याकाळी थोडं ध्यान करा. दोन मिनिटे शांत राहून श्वासावर लक्ष केंद्रित करा. हे तुमचं मन शांत करेल आणि तुम्ही अधिक स्पष्टपणे विचार करू शकाल. कृतज्ञता व्यक्त करा. संध्याकाळी दोन गोष्टीतून कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या दिवसभरातील चांगल्या गोष्टींबद्दल आभार मानायला विसरू नका. कृतज्ञता एक अशी शक्ती आहे जी तुमचे जीवन अधिक आनंदी आणि समृद्ध बनवते. आजच्या दिवसाचे मूल्यांकन करा. संध्याकाळी आपण आज काय साध्य केलं, काय चुकलं आणि काय शिकायला मिळालं हे विचार करून उद्याचा दिवस अधिक योग्य रीतीने सुरू करण्यासाठी तयारी करा. जीवनातील प्रत्येक अनुभव तुम्हाला शिकवतो. स्वतःला प्रोत्साहन द्या. संध्याकाळी स्वतःला प्रोत्साहन देऊन ते दिवसाच्या कठोरतेनंतर नवीन आशा मिळवण्यासाठी प्रेरणा द्या. प्रत्येक छोटा विजय, प्रत्येक थोडा प्रयत्न, प्रत्येक कदम महत्त्वाचे आहे. संध्याकाळी विचार करणे कसं महत्त्वाचं आहे. संध्याकाळी विचार करणे आपल्याला शांततेमध्ये मनाशी संवाद साधण्याची आणि आपल्या जीवनाचा योग्य अभ्यास करण्याची संधी देते. हे तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रगतीवर लक्ष ठेवायला मदत करते. ध्यान कसं करावं? संध्याकाळी बसून तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक श्वास घेत असताना तुमच्या मनाला शांत करा. पाच ते दहा मिनिटे हे साध्य करा. कृतज्ञता का व्यक्त करावी? कृतज्ञता व्यक्त केल्याने आपली मानसिकता सकारात्मक राहते. हे तुमचे जीवन अधिक आनंददायी आणि समृद्ध बनवते. तर मित्रांनो, तुमचे जीवन अधिक सकारात्मक आणि शांत बनवण्यासाठी ह्या संध्याकाळी विचारांची सुरुवात करा. तुमचे विचार महत्त्वाचे आहेत. आता तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि त्यांना देखील हे विचार सांगायला विसरू नका. तुम्ही कोणत्या विचारांवर विश्वास ठेवता? कमेंट्समध्ये सांगा आणि याचा अनुभव कसा आहे ते शेअर करा. तुमच्या पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. याद ठेवा, संध्याकाळ एक नवा आरंभ आहे. तुमचं मन शांत करा, सकारात्मकतेकडे वळा आणि तुम्ही स्वतःला व तुमचे जीवन बदलताना पाहाल. धन्यवाद आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.